विकास भाऊ, तुम आगे बढ़ो. विकास भाऊ, तुम संघर्ष करो.
क्रांतिकारी जय भीम. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. काल तहसीलदारांनी इथं येऊन भेट दिलेली आहे. तर आज आपण उपोषणाला मोठा पाठिंबा मिळालेला आहे महिलांचा, तर आपण त्यांच्याकडून उपोषणाबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर.
अरे जय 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 भीम. अरे जय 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 भीम.
6 दिवस झाले आमचा माणूस इथं बसलेला आहे उपासन धरून. त्या माणसाची तब्येत लगेच बिकट झालेली आहे. कलेक्टर साहेबांनी इथं येऊन भेट देणे.
कलेक्टर साहेबाला अशी विनंती आमची की हो, हा जो माणूस जी बसलाय आमचा, यानं लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी आमची हात जोडून विनंती आहे.
मागण्या मंजूर झाल्याच पाहिजे, सरकारकडनं केल्याच पाहिजे, झाल्याच पाहिजे लगेच त्या.
घरकुल तर देते. घरकुलामध्ये आम्ही स्वतःनं त्याच्या एकशिमीमध्ये काय येतं, 1,10,000, 1,20,000 रुपये देते. 1.5 लाखा लोक मागणी मागतात आणि मागणी मागण्याच्या नंतर आम्ही घरातून याज व्यवहारानं पैसा आणतो. ते याज व्यवहार पैसा करून त्याच्यात टाकतो. घरकुल होतं का तेवढ्यामध्ये? त्याच्यात खाणारे पिणारे सगळेच राहतात ना.
विकास भाऊ, तुम आगे बढ़ो. विकास भाऊ, तुम संघर्ष करो.
तर मित्रांनो, आज उपोषणाला सहावा दिवस आहे. काल तहसीलदार या उपोषणाला भेट देऊन गेलेले आहेत आणि आपण बघू शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये उपोषणाला पाठिंबा मिळताना आपल्याला दिसतोय. आज भरपूर महिला मंडळांचा पाठिंबा उपोषणाला मिळालेला आहे. तर असंच हे उपोषण सरकारपर्यंत कसं पोचतं केलं जाईल? आतापर्यंत कुठलाही मीडिया इथं येऊन, कुठल्याही मीडियाने इथं येऊन भेट दिलेली नाही. तर माझी सर्व भीम सैनिकांना एवढीच विनंती राहील की हे जे आपलं उपोषण आहे, आपल्या सक्सेस करण्यासाठी आपल्याला एक एक व्हावं लागेल. हे ज्या मागण्या या पूर्ण समाजाच्या हितकारणी मागण्या आहेत. त्याच्यामुळे मी सर्व भीम सैनिकांना माझी एकच विनंती करतो, कळकळीची विनंती करतो की या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून या उपोषणाला जास्तीत जास्त व्हायरल कसं केल्या जाईल याचा विचार करून आपण या उपोषणाला नक्की एक वेळेस भेट द्या. जय भीम.